नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे मंगळवार, दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर एकशे वीस गाडी आवक आहे. मित्रांनो, आज आवक ही कालच्या तुलनेमध्ये घटलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याला बाजारभाव हा अ, सुधारणा पाहायला मिळते आहे. कारण मित्रांनो, दक्षिण भारतामधून मागणी ही थोड्या प्रमाणात वाढल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते आहे. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये बाजारभावामध्ये घसरण होती, पण ह्या आठवड्यामध्ये कालसुद्धा सुधारणा होती. मित्रांनो, पाहूयात आज बाजारभावामध्ये किती रुपयाने सुधारणा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हायेस्ट मार्केट किती गेलं आणि अ, जो पांढरा कांदा आहे त्यालाही मार्केट आज काय निघालं हेही अ, शेवटी सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
चार सौ रुपये, चार सौ रुपये,
मित्रांनो, हा एकदम लहान कांदा, चिंगळी कांदा आहे, त्याचा बाजारभाव पाहूयात आणि पुन्हा गोल्टी कांद्याचा बाजारभाव पाहूयात.
साढ़े छः, साढ़े छः, साढ़े छः, सात सौ रुपये.
चिंगळी कांदा सातशे रुपयाने गेलेला आहे. पाहूयात आता मोठा कांदा.
क्या देख बे, बारह सौ, तेरह सौ, हाँ तेरह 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 क्वालिटी साढ़े तेरह, चौदह सौ रुपये, चौदह सौ. क्वालिटी है, क्वालिटी है.
चौदाशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे. मित्रांनो, पाहूयात आता एक नंबर क्वालिटीचा मोठा कांद्याचा बाजारभाव.
सोलह सोलह सौ, साढ़े सोलह सौ, साढ़े सोलह सौ, सत्रह सौ, साढ़े सत्रह सौ, सत्रह सौ पचास, सत्रह सौ पचास. कोण आहे शेतकरी, कोण आहे? सतराशे पन्नास बोला, सतराशे पन्नास, सतरा बोला, सतराशे पन्नास बोला, अठरा सौ, अठरा सौ पचास, अठरा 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 बोला, अठरा अठरा सौ, अठरा साडे अठरा, एकोणीस सौ रुपये, एकोणीस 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 सौ रुपये, एकोणीस सौ रुपये. हा बोलो एकोणीस, साडे एकोणीस, बोलो दो हजार, बोलो दो हजार में दो हजार में दो हजार में दो हजार करे.
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर कालच्या तुलनेमध्ये घटली आहे आणि त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते आहे. मित्रांनो, आज एक नंबर क्वालिटीचा फुलगोळा साईज एक ते दोन वक्कल हे चोवीसशे ते पंचवीसशे रुपयाने दोन वक्कल गेलेले आहेत आणि मित्रांनो, बावीसशे तेवीसशे रुपयाने दोन ते तीन वक्कल हे गेलेले पाहायला मिळत आहेत. आणि मित्रांनो, जे आपल्या पाहण्यात आलेले आहे ते अ, जास्त प्रमाणात वक्कल हे आज एकोणीसशे दोन हजारपर्यंत गेले आहेत. म्हणजे आज मित्रांनो, बाजारभावामध्ये थोडी सुधारणा पाहायला मिळते आहे. मित्रांनो, अ, कालच्या तुलनेमध्ये थोडी वाढ पाहायला मिळते आणि मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर जास्तच वाढ ही पाहायला मिळते आहे.